हाय, नमस्ते. माझ्या YouTube channel मध्ये मी सर्वांचे स्वागत करत आहे. बघा, हे बड्डेचं डेकोरेशन, सिम्पल असा बड्डे केलेला आहे आणि तिला गिफ्ट म्हणून अगोदरच सायकल दिली आहे. आता बघा, हे थोडेसे फोटो मी शेअर केले तुमच्याबरोबर ओवाळताना तिला आणि ते birthday celebration झालं. आता ती केक कापते. केक कापताना तिला भरवताना सोडून ती मलाच भरवते आणि मग नंतर मग तिला मी केक भरवला. बघा, मस्त असे फोटो आलेले आहेत केक भरवताना परीला. दोघंही भावंडे कसे बसलेत, तो छोटा खुर्चीवर, ही मोठ्या खुर्चीवर. दीदी बसली की मला पण बसवायचं साईडला, त्याचं चाललेलं होतं. आता बघा, इथे गप्पा छानपैकी गप्पा मारतोय. बड्डे झाला होता आणि बेत केला होता पावभाजी आणि तवा पुलाव. हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक.
मस्त असा बेत झाला होता.